तीस एकर गायरान ती दोन एकर इथं महावितरणला पॉवर हाऊसला गेलेली आहे. तर आता त्याला बरेच वर्ष झाले. त्याच्यानंतर हा मुख्यमंत्री सौर योजनेचा जो प्रकल्प आला, ग्रामपंचायत ज्यावेळी शासनाने पाठपुरावा केला तर दोन हजार तेवीसला आपण त्याला ग्रामपंचायतचा जे आता याच्यात हे चार चार नंबरचं हे मला वाटतं त्याला आपण नकार दाखवला ग्रामपंचायतने त्यावेळी. त्याच्यानंतर आपण ग्रामसभा लावली होती. ज्यावेळेस शासनाने हा प्रोजेक्ट अधिसूचना दिली डायरेक्ट कलेक्टरने, म्हणजे त्यांनी ताब्यात घेतलं बा. तर त्यावेळी आपण ती अधिसूचना आली त्यावेळी यादव सर किंवा पटेल सर हे मंडळी आली सगळी. ते म्हटले इथं आम्हाला हा प्रोजेक्ट करायचा आहे, केंद्र सरकारचा मुख्यमंत्री सौर योजना केंद्र सरकारचा प्रोजेक्ट आहे, हा प्रोजेक्ट इथं होणार आहे म्हटले. हा शेतकरी आणि आजूबाजूच्या लोकांच्या हिताचा विषय म्हटले, जेणेकरून बा थ्री फेज लाईट नऊ तास भेटेल लोकांना दिवसा आणि संध्याकाळी सिंगल फेज भेटेल. आणि त्याच्यामध्ये ते बोलताना म्हटलं बा केंद्र सरकारची जी दुसरी योजना जलजीवन, त्याच्या मोटरी आहे त्याची लाईट तुम्हाला फ्री राहणार आणि स्ट्रीट लाईट फ्री राहणार, या योजना सांगितलं. तर आता काय आलं त्यावेळी समजा हा जो प्रोजेक्ट झाला त्यावेळी सगळी झाडं होती, गायरान होतं आणि गायरान होतं तर मग त्यांना डायरेक्ट अधिसूचना होती, त्यामुळे मग ते वन विभागाकडे त्यांनी पाठपुरावा करून त्याची परमिशन आणली गायरानाची. पण ज्यावेळी आम्हाला कळलं ग्रामपंचायतला, इथल्या स्थानिक लोकांनी सांगितलं नंबरिंग चालू आहे झाडांचं, तर मग मी साहेबांना म्हटलं बा आता हे ग्रामपंचायतीची दहा अकरा वर्ष देखभाल केलेली आहे, तुम्ही झाडांचं नंबरिंग करणार, वृक्षतोड झाल्यावरती त्याचा बेनिफिट कोणाला जाणार, कारण सामाजिक वनीकरणाने झाडं लावली होती, त्याची अकरा वर्ष देखभाल केलेली होती. तर त्यावेळी ते सांगितलं त्यांनी का ते पैसे ट्रेझरीमध्ये जमा होणार बा समजा, किंवा मग आता मग ग्रामपंचायत काहीतरी बेनिफिट झाला पाहिजे. त्यांना म्हणलं मग आम्ही आमच्या लेवलला करतो, झाडं काढायची तर आमच्या लेवलला त्यांनी परमिशन आणली, सगळ्या गोष्टी केल्या होत्या. झाडांचा निलाव करून आम्ही ग्रामपंचायतच्या बॉडीने ते पैसे ग्रामपंचायत जमा झाले पाहिजे हा उद्देश आमचा होता. त्या पद्धतीने ते पैसे ग्रामपंचायतला जमा झाले त्याचे. कारण आता तसे ते पण तोडणारच होते, कारण आधी सूचना झाली, कलेक्टरनी ताब्यात घेतले आणि त्याच्यानंतर इथं कामाला सुरुवात झाली. पण आता अडचणी अशा यायला लागल्या का शेतकऱ्यांना बऱ्याच सांगितलं गेलं का इथं ज्यावेळेस सौरचे प्लॅन बसवले जाणार तर इथं आजूबाजूच्या शेतामध्ये काही पिकणार नाही. दुसरी गोष्ट, ज्या शेतकऱ्यांच्या पाईपलाईन आहे त्याच्याबद्दल इथले स्थानिक समजा जे काम पाहणारे असते त्यांचे सर्वेवर कोण खड्डे घेणारे, ते म्हणले आता परत जर पाईपलाईन लिकेज झालं तर तुम्हाला याच्यामध्ये काढता येणार नाही, इथून ज्या लाईनी गेलेल्या आहेत त्या. मग त्याच्यामुळे सगळे आता समस्या वाढत चालल्या आहे सगळ्या. आणि पूर्वी ज्यावेळी आम्ही ग्रामसभेमध्ये लोकांना बोलावलं होतं त्यावेळी बऱ्यापैकी लोक आली नव्हती, वीस पंचवीस लोक हजर होती. त्यावेळी ग्रामस्थांना वाटलं का एवढा मोठा प्रोजेक्ट नसेल किंवा त्याच्यापासून काही त्रास नसेल किंवा काय नसेल असं लोकांचं म्हणणं झालं, लोक आलीच नाही. आता सगळे लोक जमा झाले, असा विषय आहे. इथपर्यंत हा विषय आहे असा.
समस्या सांगा.
हा समस्या अशा आहेत लोकांच्या का तुम्ही निवेदनामध्ये काय कसं आहे सांगा ना, तुम्ही निवेदन तयार केलं होतं काय काय सांगता
समस्या अशा आहे का?
जननियोजन बोल.
निवेदन? हा निवेदन तयार केले तुम्ही, काय तुमचं निवेदन
हा बोल.
सावकाश बोल.
जे निवेदन?
समस्या अशा आहे का नाही का,
सरपंच खाली बसा.
हां.
हां.
पाईपलाईनच्या समस्या आहे. परत आज आत्ताच आहे ना एवढी हीट वाढलेली आहे का, आत्ताच इथं तापायला लागलेलं आहे जास्त. का समस्या नाही का, शेतकऱ्यांच्या सिंचनाची समस्या आहेत. कंपन्यांनी शेतकऱ्यांना होणारी दमदाटी व अरेरावीची भाषा, म्हणजे पाईपलाईन फुटली वगैरे, त्यांनी ते म्हणले आम्ही तुम्हाला काढून देणार नाही, अशा हे झालेले. परत अं, नाही का वृक्षतोड झालेली आहे, त्याच्यामुळं इथले वाडी पा वाघ वगैरे प्राणी आहे ना गावामध्ये यायला लागलेले आहेत. त्याच्या बिबट्या प्रवण क्षेत्र आहे, त्या पहिले बिबट्याची सोय लावा आमचं मागणी म्हणणे असं आहे. मग या प्रकल्पाला सुरुवात करावं अशी गाव ग- यांची समस्या आहे. परत गायरान जमीन ही एवढीच होती, गुरांना चाऱ्यासाठी जमीन एवढीच होती, इथं त्या तोडल्यामुळं गाय लोकांच्या पशुपालनाचा समस्या निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे बागायती क्षेत्र असल्यामुळे इथं हीट वाढणार आहे. नंतर अं, आता जेवढी हीट वाढते नंतर पिकायला प्रॉब्लेम होईल अशी या ग्रामस्थांच्या समस्या आहेत. आणि अं, परत ब- वृक्षतोड झाल्यामुळे आमच्या अं, याचा हवामानात बदलात पण परिणाम होऊ शकतो. हे तुम्हाला दाखवलेले आहे आम्ही किती वृक्षतोड झालेली आहे, फोटो वगैरे काढलेले आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसान त्याच्यामुळे झालेलं आहे.
झालं बोलू.
इकडचे सरपंच म्हणून बोलतीये. माझे इथं या गावामध्ये सर्व शेतकरीच आहे, वर्ग सर्व शेतकरी आहे. पो- पोट त्यांचं शेतावरतीच भरतं म्हणजे असं. पण मला असं म्हणायचं आहे की शेतकऱ्यांचं जर काही नुकसान झालं तर त्याची भरपाई तुम्ही द्यावी. आणि ते
नुकसान काय होण्यासारखं काय मला सांगा, हे गायरान
हा
अहो पाईपलाईन पाईपलाईन फोडली ना तर त्यांना सांगितलं का गायरानाच्या बाहेरून न्यायची.
होय, म्हणा स्पष्ट बोला.
गायरान किती आहे? एकतीस एकर आहे सर, म्हणजे सर्व धरायचं तर ह्या कडायचे त्या कडाला न्यायचं, हा खर्च देणार कोण?
मग
खर्चाचं जाऊ द्या, पाणी जाणार,
आणि खर्च असो
खर्च मग
पाणी जाईल ना तिथं, पाणी जाणारच नाही ते.
पण पाणी आता कांदे लागवड केलेली आहे त्या क्षेत्रामध्ये,
ओ पुढे बंद कर म्हणा.
हा
त्या क्षेत्रामध्ये कांदे लागवड
गायरान आहे,
हा, केवढं काय नाही
आणि जर
गायांचा प्रश्न आहे.
काय नाही.
पाणीच नाही त्या कांद्यांना तर ते नुकसान कोण देणार मग?
अहो, नुकसान नाही, गाय गाय
जनावर खाणार
ओ
चारायला जाणार कुठं?
गाय, गाय पण चारायला कुठं जाणार ना, एवढं गायरान आहे, सर्व गेल्यावर
काय नाही, ऐक ना सरपंच.
गाय दुसरं गायरान नाही आम्हाला.
नंतर सगळं दुसरं गायरानच नाही.
हा.
अहो, जनावर न्यायची कुठं चारायला?
मग
जनावर न्यायची कुठं चालू?
ओ
या वस्तीवर
साहेब,
सरपंच, ऐक ना, काय नाही
जनावर चारायला.
हजारो जनावर आहे नेतवड माळीमध्ये, हजारो जनावर.
ठेवा ठेवा ऐक ऐक ना कोणी
फॉरेस्टवाले तिथं पाय देऊन देत नाही. हा, नेतवड माळवाडीला फक्त एवढं तेहतीस एकर गायरान होतं.
एवढं काय नाही बोलतो.
मग हजारो जनावरांनी त्या शेतकऱ्यांनी त्यांची जनावर न्यायची कुठं,
विकायची यायचं का आणून?
न्यायची कुठं? तो तो प्रश्न मांडला का तुम्ही आतापर्यंत? त्याची समस्या केली का तुम्ही?
त्याच्यावर चालतात काय काहींची,
हा, काही जण असे आहेत का फक्त दुधावरती त्यांची घरं चालणारी आहेत, त्याचा विचार केला का तुम्ही?
नाही नाही गणेश तिकडे दोन एकर गेले.
हजारो जनावर चरणारी आहेत तिथे ह्या गायरानात,
नाही गणेश, दोन एकर तिकडे गेले.
केली का तुम्ही आतापर्यंत त्याच्यावरती काही? हा प्रकल्प आम्हाला मान्य नाही.
नाही बस
याच्यात कुणा एवढे जे जनसमुदाय ना, याच्यात कुणाला मान्य आहे त्यांनी हात वर करावा, कुणालाच मान्य नाही.
नाही मान्यच नाही आपल्याला,
कोणालाच मान्य नाही.
मान्य नाही. बंद बंद बंद.
आणि जर हा प्रकल्प केला तर अमर उपोषण आम्ही सगळे करू,
तिथे बस शिकू बघ उद्या.
अमर उपोषण करू इथं.
हा, आम्हाला मान्य नाही तो.
आम्हाला हा प्रकल्प कुणालाही मान्य नाही.
नाही, बंद मग बंद.
तो कागद द्या बरं, काय नाही तुमच्या समस्या.
दे कागद या सरपंच, या कागद.
त्याला आम्हाला मान्यच नाही म्हटले, संपला विषय ना, देणार नाही आम्हाला.
सांगितलेले समस्या घेतले
अमर उपोषण
सरपंच.
आम्ही तुम्हाला सांगितलं पाईपलाईनचा जो विषय
नको देऊ, नको देऊ.
आम्ही काय नाही विषय.
नाही ना, ते काय दाखवायचं? काय काय समजत
ए, ओ, बंद झाले, बंद.
त्यांचं आता त्यांनी त्यांचं दाखवायचं.
आम्ही आता उभं
हा, आम्हाला नकोच आहे तो.
बिबटे आमच्या काय करायचं माझ्या घरामध्ये येऊन बिबट्याचं काय बंद होतंय? गायरान झाडं तोडली सगळी, आखी वाघ तिकडे घराने घुसायला लागले ते धरून तुमच्या घरी नाही बरं एकाच्या.
साहेब, गायरांचा पर्याय कुठे देणार आम्हाला? हे
शेतकरी नंतर ताप नाही
कांद्याची चाळी बांधल्या पाच पाच लाखाच्या लोकांच्या लाखाच्या काय करायचं?
येडी का लोक? आम्हाला येडी लोक?
आम्हाला हा मान्य नाही प्रोजेक्ट आम्हाला.
आम्हाला मान्य नाही.
आम्ही
आम्हाला मान्य नाही.
तुमचा प्रस्ताव
लाईट
लाईट विकत देऊ आम्ही. काय आई आम्हाला पावर हाऊस पावर हाऊसची लाईट खपत नाही.
नको. नको. ते साहेब फसवले.
एक दिवस, दोन दिवस, महिना.
बाहेरच्या गावची माणसं आणून ठेवले.
बाहेरच्या गावचे आणून ठेवले.
हा,
बोलून होत नाही ना सगळे. एक एक साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक एकाने मुद्दे मांडले, उत्तरं
बरोबर आहे ना?
साहेबांनाच विचारा, अडीच महिने फीडर बंद होता, काय
भेटतील.
काय त्यांनी ऐक ना.
केलं त्यांनी विचारा बरं. अरे त्यांचं ऐक,
आम्हाला
लाईट
अरे त्यांचं ऐक.
मग विकत लाईट घेऊ आम्ही, फुकट नको आम्हाला.
अजून बंद आहे. एम एस सी दीपक कुठे आहे?
अरे ते म्हणले अडीच महिने बंद होता फीडर.
विकत लाईट घेऊ, विकत.
साहेब ऐका ना, ऐका ना,
अय, ते दीपक कुठे आहे?
बंद बंदच करा.
आम्हाला आहे ना लाईट फुकट नको, हा पैसे देतो आम्ही, फुकट नको, फक्त नाही नाही
इथं मेंबर उपोषणाला बसतो रात्रंदिवस.
ऐका ना,
आम्ही बनवून देऊ शकत नाही, नाही देऊ शकत आम्ही.
अय, इकडे ना.
इथं आता आहे ना, आम्ही आत्महत्या करू, शपथ करू, आमचं काय बनवायचं नाही.
काही एका चारीचा आम्हाला पर्याय तुम्हाला एक इंच सुद्धा काम बंदच आहे ना.
हा बस बस, तुम्ही तुमचं मटेरियल मटेरियल उचला,
बंद.
सामान्य सामान्य नागरिकांनी सरकार बनवले, सामान्य नागरिकाचा नकार असला सरकार.
बंद करा ना, पुन्हा येतो ना, काय का तुम्ही बंद बंद.
पण इथले जे विद्यमान भाऊसाहेब होते सुभाष भालेराव, ते रजेवर असल्यामुळे ॲडिशनल चार्ज माझ्याकडे दिलाय. त्याच्यामुळे त्या दिवशी ज्या दिवसापासून हा तुमचा विषय झाला, तुम्ही अर्ध्या दिवसात तर काम बंद केले, तेव्हापासून तहसीलदारांचा फोन आला, तेव्हापासून आम्ही फॉलोअप घेतोय आणि हा यांच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये आहोत आम्ही. आणि मुळात आम्ही त्या दिवसापासून सांगत होतो की मीटिंगची जागा कुठेतरी अशी मंदिरात ठेवा, ज्यांना जेणेकरून सगळ्या साहेब जसं म्हटले मग अशी जेणेकरून सगळ्यांना व्यवस्थित बसून बोलता येईल, बरोबर, चर्चा करता येईल. इथं जागेवर येऊन तुम्ही आजचं पण काम बंदच आहे ना त्यांचं, ते काय अजून चालू झालेलं नाही आहे, बरोबर. ही झाली माझी ओळख. दुसरे आमचे मंडलाधिकारी साहेब आहेत, दत्तात्रय केंगले साहेब आहेत, हे मंडलाधिकारी आहेत. त्या दिवसापासून आम्ही साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये, तहसीलदार साहेब आमचा हे सब, तुम्ही त्या दिवशी निवेदनाला गेले होते, साहेब माझ्याशी फोनवर बोलत होते, बरोबर. त्या दिवशी मी इथं स्पॉटला होते, गावातले ग्रामस्थ ज्या दिवशी तहसीलदार साहेबांकडे निवेदन घेऊन गेले होते त्या दिवशी मी आणि आमचे कर्मचारी आम्ही इथे आलो होतो. तो ॲक्च्युअल झालं काय त्या त्या दिवशी आम्ही जाऊन बघितलं जागेवर, तर चार हे फुटले होत्या पाईपलाईन बोरमुळे, बरोबर. त्यांची काहीतरी डेप्थ साडेचार फूट आहे आणि विड्थ एक एक सव्वा फूट आहे काहीतरी, बरोबर ना. असे हां, ही झाली साहेबांची ओळख.
समस्येनंतर आपण चर्चा करू, पण ओळख होऊ द्या सर. ऐका, थांबा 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 थांबा. आपले तरडे साहेब आहेत, आपले सर्कल साहेब आहेत आपले.
हा, आणि ही कंपनीचे लहू यादव साहेब आहेत, आवडा आवडा नावाची कंपनी आहे आपली, हे दिल्लीचे त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत. साहेब आपलं नाव काय आहे?
फतेह सिंग.
फतेसिंग नाव आहे यांचं. आणि साहेब आहेत मते साहेब, ते पण महावितरणचे आहेत. मॅडमचं काय नाव? श्री श्रीखंडे, मंदिषा श्रीखंडे.
डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत त्या एम एस सी बीच्या आपल्या राजगुरुनगरला ऑफिस आहे त्यांचं खेडला.
पुढचं बोलते.
कुठल्या डिपार्टमेंट?
हे सगळं पूर्ण एरिया आहे, पॉवर हाऊस आणि
आमचे आपले पोलीस पाटील आहेत ना ओळखीत तुझ्या, सरपंच त्यांचे मिस्टर. आता तुमचं जे आता मगाचा विषय होता, पहिला मग तुमचा होता, मगाशी मी ऐकलं की पाईपलाईनचा का नाही? आता मग त्या पाईपलाईनचं तुमच्या कोण उत्तर देणार त्याला? कोण या पुढे साहेब जरा सांगा.
पाईपलाईन जी आहेत ना सर, ह्या प्रकल्पामध्ये जेवढी जमीन आहे त्याच्यामध्ये जिथं आपले होलिंग होतील तिथं पाईपलाईन फुटणारच, हे सुरुवातीपासूनच आहे आपलं म्हणणं, कारण एका ठिकाणी नाही फुटणार. हा पाईपलाईन
आता हा जी प्रोजेक्ट झाला का ना आता हा हा मग कायमस्वरूपी होणार?
हो.
हे परत कधी शिफ्टिंग नाही, काय नाही, काय नाही.
तीस वर्षासाठीचं ह्याचं ॲग्रीमेंट आहे सर, तीस वर्ष हा प्रोजेक्ट राहणार. आणि समजा एखाद्याची पाईपलाईन जरी ह्या ह्याच्यातून चुकून न फुटायची राहिली आणि सुदैवाने ती राहिली हा, पण समजा जर एक वर्षांनी किंवा दीड वर्षांनी जर ते पाईपलाईन लिकेज झाली तर ते लिकेज काढता येणार नाही, का तर तिथं करंट असणार त्यावेळेस, पाणी गेलं, कोणी शॉक लागेल, काही काही होऊ शकतं.
राहिली,
त्यामुळे त्या पाईपलाईन डेड आहेत सध्या, जेवढ्या बी पाईपलाईन आहेत.
ठीक आहे, तुमच्या म्हणण्यानुसार आता समजा जरी चुकून कोणाच्या पाईपलाईन फुटल्या, बघा तुम्हाला समजते ना बोलते ते, चुकून कोणाच्या पाईपलाईन फुटल्या समजा, हा तर परत समजा फुटल्या नाहीत समजा, सेफ राहिल्या, मग सुरक्षित राहिल्या. त्यांचं म्हणणं आहे की दोन वर्ष आता तीस वर्ष करता प्रोजेक्ट आहे समजा, बरोबर आहे की नाही? आणि ह्याचा फायदा बुवा तुमच्या गावाला किंवा अजून तीन चार गावाला होणार आहे वीज निर्मिती.
जेवढे ह्या
हा आता मग समजा नाहीत फुटल्या पाईपलाईन कुठल्या, सेफ राहिल्या आणि दोन वर्षांनी तीन वर्षांनी एखादी समजा पाईपलाईन काही अडचण आली, लिकेज झाली, ह्यांचं म्हणणं त्यावेळेस तिथं करंट असणार आहे, तिथं जाता येणार नाही. आता तुम्ही त्याला पर्याय व्यवस्था काय करणार आहे?
मारायचं मग मग काय
ऐकून घ्या ना, ऐकून घ्या.
आता आपण ह्या ग्रामस्थाची जेव्हा ह्यावेळेस सगळ्यात एकदा ह्याच्या अगोदर मिटिंग झाली त्यावेळेस एक रस्ता मधून काढून द्यायचा, मग जिथं आपला हा प्रोजेक्ट आहे आठ हा आठ मेगावॅटचा आहे सर हा प्रोजेक्ट.
ह्याच्यामधून का?
आठ मध्ये जिथं चार मेगावॅट संपेल.
रस्ता किती फूटचा काढायचा?
वीस फुटाचा.
वीस फूट रुंदीचा काढायचा, असा काढायचा का?
हा असा मध्ये. हा मग जिथं चार मेगावॅट संपेल तिथून आपण असं कंपाऊंड करू फेन्सिंगचा आणि त्याच्या बाहेर रस्ता सोडू. त्या रस्त्याच्या नंतर परत एक फेन्सिंग होईल. मग त्या त्या रस्त्याच्या बाजूने आपण स्ट्रेंच खोदून पाईपलाईन न्यायला भविष्यात बी कुठल्या बी लिकेज म्हणा किंवा तुमचं काही जरी झालं
बघा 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 साहेबांची भाषा जरा थोडीशी जरा हे पाहिजे, मी सहज सांगतो. ह्यांचं म्हणणं कसं आहे, वीस फूट रुंदीचा रस्ता हे मधून करणार असं, बरोबर आहे का नाही? आणि त्या रस्त्याच्या त्या त्या वीस फुटामध्ये त्याच्यामध्ये एक तुम्ही लाईन करणार, एक चारी खोदणार समजा तीन फूट चार फूट रुंदी काय असेल ते, एकाच आहे का एकाच त्या लाईनमधून सगळ्या पाईपलाईन आपल्याला नेता येतील, कुठं न्यायच्या तिकडून तिकडून न्यायचे. मग असं जे सगळ्या तुमच्या वेगवेगळ्या आहेत समजा पाईपलाईन, यांची पाईपलाईन समजा इथून अशी आहे, मग त्याची पाईपलाईन तुझं काय नाव मित्रा? संदेश कुठे त्या पाईपलाईन समजा तिकडून आहे नाही का? हा अशा पाईपलाईन. तुझं काय नाव आहे?
गणेश.
पाईपलाईन समजा मधून आहे.
ऐका तुम्ही
त्यांचं झालं बोल.
हा, त्यांचं झालं बोलतो, तुम्ही झालं बोलतो.
लाईनी आल्यावर काय काय करतो मध्ये?
चुप ऐका रे.
बघा, हे बघा, आता आपण काय यांनी काय सांगितलं सरांनी आता की वीस फूट रुंदीचा रस्ता होणार असा, हा, आणि त्याच्यात त्याच्यामध्ये ती चारी खाणार एका साईडला, लेफ्ट किंवा राईटला समजा, डाव्या का उजव्या बाजूला, बरोबर आहे का नाही? चारी समजा, आणि त्यातून सगळे एकत्र पाईपलाईन जाणार अशा.
बोला तुमचं.
पाच मिनिट, पाच मिनिट, हो, सर. समज त्यांचं होऊ द्या पहिलं मग. हा, बोला बोला.
तुम्हाला परत तुम्हाला विरोध करायचा आहे, काय करायचं परत तुम्ही करा का, आता फक्त ऐकून घ्या.
हा बरोबर, चालेल चालेल. हे शांत बसा रे.
आता मला तर हा जी ऑप्शन आहे, हा जी पर्याय आहे, मला चांगला वाटतोय. एकाच चारीमधून सगळ्या पाईपलाईन जातील अशा.
ऐका ना सर.
ऐक ना.
ए, थांब ना, थांब ना. ऐका ना, सांग बरोबर हाच मग ब- बोला बोला.
मी माझी पाईपलाईन लिकेज काढताना माझी सगळ्यात जर खाली असेल हा तर वरती एकोणपन्नास ते- ते- ते का- ते
त्यांना काढाय बोलव. साहेबांना.
टन मारून लाईन जाणारच नाही.
ए गणेश, ए गणेश,
पन्नास पाईप
इकडे लोकांची पाईपलाईन आहे का? इकडे जायची, वरती जायची.
थांबा हो मॅडम, जरा थांबा हो मॅडम.
तुम्ही एक जी चारी काढणार आहे त्याचा मी माझा पाईप शोधायचा कसा?
बोलण्यापेक्षा करता.
ए, महेश, ए, शांत बसा ना. बोला बोला.
ह्या गणेश वाघमारेचा मुद्दा एकदम बरोबर आहे.
मी माझा शोधू कसा?
कळलं ना मला बाबा, आता याचा मुद्दा एकदम बरोबर आहे. आता याचं कसं करणार आपण?
ए, शांत बसा, ऐकू द्या, त्यांचं ऐका. त्यांचं ऐकू द्या.
ॲक्च्युअल आकडा ग्रामपंचायतीकडे आहे. आपल्याकडे जनावर किती आहेत, गाई सगळं आहे ना आपल्याकडे. असं बोगम बोलून चालत नाही मित्र.
कागद कुठे राहते ऐकून घ्या. जे ही- ह्याच्यातून पाईपलाईन जी चालले येतात ते जर अशा असल्या की एकाच ठिकाणातून तर गेलेल्या नाही, तर ही तुमचं म्हणणं आहे. पण आता ही एका ठिकाणाहून जात नसती तर आम्ही त्यांना पर्याय
ए, बंद बंद म्हणले, बंद. काय उद्योग करता?
थांब ना, ऐक ना.
काय उद्योग करून गोळ्याची?
साहेब, एक मिनिट मी बोलू का? एक मिनिट मी बोलू.
काय लागायला लागली मला मग?
भविष्यात ते वाढणार पण आहे.
मग
ते नको वाचूच नको ते.
ए, तू
काय नको असू दे, गप्प आहे. बिबटे आमच्या काय करायचं माझ्या घरामध्ये देऊ? बिबट्याचं काय बंद होतंय? गायरान झाडं तोडली सगळी, आखी वाघ तिकडे घराने घुसायला लागले ते. धरून तुमच्या घरी नाही बरं एका.
शेतकरी नंतर ताप नाही.
एका अंड्याची चाळी बांधल्या पाच पाच लाख.
आम्हाला मान्य नाही.
आम्हाला मान्य नाही.
वाल्यांनी सुद्धा ना अशा आश्वासनं दिली.
ते साहेब फसवले.
बाहेरच्या गावची माणसं आणून ठेवले.
या साहेबांनाच विचारा, अडीच महिने फीडर बंद होता, काय केलं त्यांनी विचारा बरं.
विकत लाईट घेऊ आम्ही, फुकट नको.
अरे ते म्हणले.
विकत लाईट घेऊ विकत.
साहेब ऐका ना, आम्हाला आहे ना लाईट फुकट नको.
बंद
नाही नाही, आम्ही बनवून देऊ शकत नाही, नाही देऊ शकत नाही. इथं आता आहे ना, आम्ही आत्महत्या करू, शपथ करू. आमचं काय म्हणणं नाही. हा, बस. बस, तुम्ही तुमचं मत-
शेतकरी एवढे प्रमाण नाही
पुन्हा येतो ना. काय काम तुम्ही?
काय?
बंद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.